मिरज आगारात अद्ययावत B S six नवीन पाच बसेस दाखल. महाराष्ट्र राज्य परिवहन महामंडळ मिरज आगाराच्या ताफ्यामध्ये अद्ययावत B S six नवीन पाच बसेसचं उद्घाटन माजी कामगार मंत्री आमदार डॉक्टर सुरेशभाऊ खाडे, खासदार विशाल पाटील आणि आमदार इद्रिसभाई नायकवडी यांच्या हस्ते संपन्न करण्यात आले. त्यानंतर खासदार विशाल पाटील आणि आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी या एस टी बसमधून प्रवास केला. यावेळी माजी महापौर संगीता खोत, माजी उपमहापौर आनंदा देवमाने, माजी नगरसेवक योगेंद्र थोरात, माजी नगरसेवक संजय मेंढे, माजी नगरसेवक निरंजन आवटी, माजी नगरसेवक संदीप आवटी, आरपीआय युवा जिल्हाध्यक्ष श्वेत पद्म विवेक कांबळे, आरपीआय शहर जिल्हाध्यक्ष पोपटराव कांबळे, भाजपाचे नेते गजेंद्र कल्लोळे, मोहन वाटवे, बाबासाहेब अळतेकर, ज्योती कांबळे, उमेश हरगे, अनघा कुलकर्णी, सुनीता हरगे, गायत्री सातपुते, प्रियंका हरगे उपस्थित होते. अद्ययावत अशा या पाच एस टी बसेस मिरज आगारमध्ये दाखल झाल्या असून प्रवाशांचा प्रवास आता सुखकर होणार आहे.
एक वैभवात भर पडते. आज परिवहन मंत्र्यांच्याकडून आपल्याला आपण विनंती केली, ती विनंती मान देऊन त्यांनी आपल्याला नवीन पाच बस ह्या आपल्या डेपोमध्ये रुजू केलेली आहेत. आमचं डिमांड आमचं आमचं डिमांड वीस गाड्याचं आहे. दहा ग्रामीणला द्या आणि दहा शहराला द्या. आणि त्याचं विनंती मान्य करून पहिल्या टप्प्यामध्ये आज पाच बस आपल्या इथं रुजू झालेल्या आहेत, त्याचं आम्ही पूजन केलेलं आहे. आज त्या इथल्या आपल्या एस टी महामंडळाच्या बर्गे साहेबांच्या याच्यावरती आपण ते हँडल केलेले आहे. निश्चितच मी पाच मार्चला मी त्यांना पत्र दिलं होतं की आम्हाला ही बस आपल्याला उपलब्ध करून त्या बस मध्यंतरी कोरोनामध्ये त्या खराब झालेल्या बस आहेत, बऱ्याच रिजेक्ट झाल्या बस आहेत आणि त्या पद्धतीनं ह्या बसेसची उपलब्धता मिळाली आहे. याचबरोबर आज सर्व वैभव म्हणजे आपलं एस टी डेपो आहेत. आपले एस टी डेपो खूप जुने होते, ग्रामीणचा आणि शहराचा आहे. त्यासाठीही आपल्याला शासनानं पैसा उपलब्ध करून दिला आणि शासनानं पैसा उपलब्ध करून दिल्यानंतर आता त्याचं काम प्रगतीपथावर आहे. काही महिन्यामध्येच आपल्याला ग्रामीणचा बस स्टॉप आपल्याला उपलब्ध करायला मिळेल. शहराचा बस स्टॉप पण चालू चालू करून आपण तोही उपलब्ध करून देऊ. आणि निश्चितच इथं काही अडचणी असतील तर हे लालपरी ही गरिबांची आहे आणि त्या लालपरीच्या गरिबांच्या माध्यमातून ही सेवा उपलब्ध असते. पण गाड्या चांगल्या कंडिशन असाव्या, सुखरूप घरी पोचावं, घरून आपल्या शहरात कुठं सुखरूप पोचावं, ह्या दृष्टिकोनातून एस टी महामंडळ काम करत असतं. आणि आमचंही कर्तव्य, लोकप्रतिनिधी म्हणून आमचंही कर्तव्य आहे की तिथं सुखसोयी व्यवस्थित मिळाल्या पाहिजे, ह्या दृष्टिकोनातून आमचा प्रयत्न चाललेला आहे. ह्या दृष्टिकोनातून आज हा बस हँडओव्हर केला, त्याचं उद्घाटन झालं असं मी घोषित करतो. आणि आज ईद मुबारक सगळ्यांना, सण आहे ईद मुबारक सगळ्यांना. काल दसरा गुढीपाडवा झाला, आज ईद मुबारक आहे सगळ्यांना, ईद मुबारकच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
भाऊ, लोकशाही.